नोव्हेंबरला निकाल झाला.
तर नमस्कार माझ्या मुख्यमंत्र्यांच्या सर्व लाडक्या बहिणींना. आता लवकरच आपल्याला एक खुशखबरी येणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवू की एकनाथ शिंदे नेत्याच्या मागील भाषणामध्ये काय म्हणलेलं आहे. त्यांचं भाषण आपल्याकडे आलेलं आहे. तर हे भाषण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे आपल्याला, म्हणजे पैसे कधी येणार, कशामुळे आपले पैसे रुकलेले आहेत, काय कारण आहे. आणि त्यांना सांगितलेली आहे की त्यांचं जर सरकार आलं तर तुमचे लाडक्या बहिणीचे पैसे हे वाढून मिळतील, असं पण त्यांनी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही गोष्टी समजतील. या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री साहेबाचं भाषण पण आहे, आता लावून टाकतो ते ऐका हे 2 मिनटं.
की डिसेंबरचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आम्ही टाकणार. मी आता जाहीरपणे सांगतो, हा एकनाथ शिंदे, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही ठरवलंय की आमच्या लाडक्या बहिणींना फक्त 1500 वर नाही ठेवायचं. तुम्ही ताकद दिली, तुमचे पैसे वाढणार. 1.5चे 2, 2चे 2.5, 2.5चे 3, त्याही पेक्षा जास्ती तुम्हाला बळ दिलं तुम्ही तर ते वाढतील. आणि आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती.
तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सर्व काही गोष्टी तर कळाल्याच असतील, तरी जे आपण सांगणार आहोत त्याचकडे पण लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की तुमच्या खात्यात पैसे कधीपर्यंत येणार आहेत. आणि पैशाच काही अडथळा आल्यास आपल्याला कमेंट करून सांगा, आपण त्यांचे उदाहरण आपल्याला देण्यात येईल किंवा आपल्याला सोल्युशन पण त्याचे काढून देईल आपण. जर येत नसतील तर आपण आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमची मदत करण्याचे खूप प्रयत्न करतो. होईल तेवढी मदत आपण करू. होत नसेल तर मी तुम्हाला सजेशन देईल, एखादी गोष्ट सांगेल, त्या गोष्टीला आपण आपल्या जवळील इंटरनेट कॅफे किंवा आधार KYC केंद्र किंवा आपल्या बँकेत जाऊन आपले आधार व्हेरिफिकेशन करून घेतला तरी एवढं पण पुरेसे झालं. म्हणजे महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीवर निवडणुकांचा काय परिणाम होणार हे पण तुम्हाला माहीत असायला हवं. तुमच्या खात्यात पैसे कधी येतील हे बी जाणून घेणं तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे, कारण तुमचे पैसे जर बुडाले तर नंतर तुम्हाला कोणी काही पैसे देणार नाही आहे. कारण एकदा पैसे गेले म्हणजे आता फॉर्म पण म्हणत आहेत की फॉर्म पण वापस चालू होणार आहेत, काय माहिती कधी होईल. जर त्याच्या माहिती आली तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्याला हे पण सांगण्याचा प्रयत्न करू. लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये सध्या बंद आहे, कारण आता सध्या आचारसंहिता चालू आहेत. 20 नोव्हेंबर आपल्याला पण माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन आहेत, त्या कारणामुळेच आपले सध्या आपले पैसे बंद आहेत किंवा आता आर्थिक मदत करणाऱ्या सर्व योजना सध्या बंद केल्या जात असतात इलेक्शनच्या वेळेस, त्यामुळे आपल्या खात्यात सध्या पैसे येत नाहीत. जर एकनाथ शिंदे निवडून आले तर आपल्या खात्यात जवळपास 2100 रुपये त्यांनी असे आश्वासन दिलेले आहे सर्व महिलांना, म्हणजे लाडक्या बहिणींना. तरी आपण त्याचे सध्या आपण चर्चा खूप चालू आहे की 2100 रुपये येणार, ते कशामुळे चालू आहे, कारण त्यांनी मागील भाषणामध्ये पण हे बी सांगितलेलं आहे की आपण त्याची पैशाची वाढ करू, म्हणजे ते पैशाची वाढ किती करू, 2100 रुपये करू असं ते म्हणाले होते. महाराष्ट्रात लाडकी बहीण भारत सरकार देशातील लोकांची अनेक योजना राबवल्या जातील. याच योजने महिलांसाठी आहेत. भारतातील विविध राज्यातील विविध सरकारच्या लोकांसाठी अनेक योजना आहेत. यावर्षी एकनाथ शिंदे सरकार महाराष्ट्र मुख्यमंत्री कन्या भगिनी योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना सरकार दरमहा 1500 रुपये देत होते.
आतापर्यंत लाखो महिलांच्या खात्यात 2000 रुपये, 1500 रुपये एकूण आता ज्यांचे पण हप्ते आलेले नसतील, म्हणजे महिलांचे खूप काही महिलांनी फॉर्म लेट भरला होता आणि त्यांचे पैसे आता आचारसंहितेमुळे अडकलेले आहेत, म्हणजे त्यांना मिळालेले नाहीत. म्हणजे आचारसंहिता संपल्या तरी पण तुमच्या खात्यात 7,500 रुपये एकूण तुमचे आत्तापर्यंत सर्व हप्ते तुमच्या खात्यात पोहोचवी करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत. तरी आपण काळजी न घेता आपण आपापली म्हणजे नंतर फॉर्म पण चालू होणार आहेत भरण्यासाठी, ती साईट वापस चालवणार आहे. आता जे राजीव गांधी महिला असं आहेत ना, ते म्हणजे वृद्ध महिला, त्यांचे पैसे सध्या येत नाहीत काही कारणामुळे, ते पण आपल्याला सुरू होतील लवकरच. तरी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एवढी तर माहिती कळाली आहे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओला प्रेम दाखवत तर असेच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.